सौ हिमालय से ऊंचे करम है,
आपण सगळेजण मला जे समर्थन दिलं आणि मेहनत करत आहात, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचे हात जोडून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. या शहरामध्ये जगातलं पहिल्या नंबरचं म्युझिकल फाउंटेन आपण बनवलं. हे शहर ऑरेंज सिटी आहे, हे शहर झिरो माईल आहे. लॉजिस्टिक कॅपिटल आपण बनवतो आहे 1200 कोटी रुपयाचं. मुंबईचा समुद्र आपण सिंधीपर्यंत आणला, ड्रायपोर्ट तयार केलं. आता नागपूरहून एक्सपोर्ट इम्पोर्ट सुरू आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नागपूरमधील गरीब माणसाच्या तरुण मुलामुलींना रोजगार मिळाला पाहिजे. हार्ट ट्रान्सप्लांट करायचं असेल, किडनी ट्रान्सप्लांट करायची असेल, डोळे ट्रान्सप्लांट करायचे, काही कुठलंही अवयव ट्रान्सप्लांट करायचं असेल तर एक वर्षाच्या आत गोरगरीब जनतेला या सगळ्या सुविधा नागपुरात मिळतील असं वचन मी आपल्याला देतो. आणि म्हणून माझा आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की तुम्ही दरवर्षी मला भरभरून मतं देता. मागच्या वर्षी पण इथल्या सगळ्या पेट्यामध्ये मीच होतो, कोणाला मतच नाही मिळाली. फक्त एकच विनंती करतो की यावेळी बांगलादेशच्या सगळ्या बूथवर 75% मतदान करण्याची जबाबदारी आता तुमची आहे. जर तुम्ही 75% मतदान केलं तर पुन्हा एक विश्व रेकॉर्ड होईल, भारतातला रेकॉर्ड होईल आणि मी 5 लाखापेक्षा जास्त मार्जिनने निवडून येईल. तो रेकॉर्ड करण्याकरता मला आशीर्वाद द्या, हीच माझी आपल्याला विनंती.
जोड़े कश्मीर से कन्याकुमारी है अपने Nitin ji Gadkari. भारती माँ की हस्ती ये प्यारी है अपने Nitin ji Gadkari.